मम्मी, मला स्कूलला जायची.
हो. स्कूलला जायचे?
हम्म.
बरं बरं.
केलं तर मग शाळा.
रडतो?
हम्म.
कशासाठी रडतोय?
असं.
कसा रडतो?
हम्म.
कसा रडतो मला दाखव बरं. आणि मग मॅडम काय म्हणते?
तू मग बस म्हणलं.
गबस म्हणते.
हम्म.
मग बघा कशा जातं पहा. हां हा, अजून अजून दुसरा दुसरा.
तेव्हा ते टेम्पो आलता दिंडीचा.
तरी
हा, शोध ना, शोध शोध, तू शोधा लागते ते. अरे तू शोधायचं बाळा ते. बघ ना, ह्याच्यात जातं का?
पुस्तकं आणली हा तुमच्या ते आपल्या दुसरी.
ह्याच्यात, दुसऱ्या ह्याच्यात बघा, दुसऱ्या ह्याच्यात पहा.
मग मी काल मिटिंगला गेलते का
मला
नाही नाही, तू शोधायचं.
तळेगावला, मग तिथं ज्यांना जास्त झाली त्यांनी एका एकाला द्यायचं असं ठरलं.
ह्याच्यात बघ बरं, ह्याच्यात पहा.
तर मी तुमची तीन घेऊन टाकली आपली दुसरीची आणि तिसरी म्हणून मी ते ट्राफ्या ते आणले त्यांना द्यायला.
आपण
म्हणलं आपल्याला एवढं पंचवीस तुमचे मिस्टर असतील तर आणि तुम्हाला जमत असेल तर मी फोन करते का आपल्याला फोटो बिटो काढायला लोक दुसरीकडे ना.
हं. शोध ब- हा, शोधा बरं.
हा, तुम्हाला दोघींना फोन करते मी, ठीक आहे.
शोधा.
आता अध्यक्षाला फोन करते, असलं तर त्याला म्हणते मी. लई जड होतं.